तर हे बघा, इथे fanas खरेदी करता करता आपलेच गाववाले काका भेटलेत. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
नमस्कार, सत्यवान बगाड.
हा, गाव कोणतं तुमचं काका?
आमचा devgad.
आणि इथे fanas घ्यायला आलात का आता?
हो, fanas घ्यायला.
कुठे राहता? bhandupमध्येच राहता?
हो, bhandupमध्ये.
अच्छा, devgadमध्ये कोणतं गाव?
किल्ला, devgad किल्ला.
अच्छा, devgad किल्ला. आणि आमचं शिरगाव. तर ब- खूप छान वाटलं भेटून काका, धन्यवाद.
हां,
आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला devgadcha raja ह्याच यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल, नक्की बघा.
Thank you.
आणि हे बघा, दादाचे fanas वगैरे तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, मस्त मोठे मोठे fanas आहेत.
आणि अजून या ठिकाणी अ, kudal तालुक्यातूनच नव्हे, devgadमधून पण येतात, वैभववाडीवरून पण येतात, कणकवलीवरून असे.
अच्छा, बोलत होतात आता माहेर तुमचं कोणतं?
नांदगाव.
अच्छा, नांदगाव, म्हणजे आपल्या devgadमध्ये नांदगाव टिट्टा, बरोबर ना? हो. आणि काकी तुम्ही काय धंदा लावला आज, कोणता कोणता आहे?
fanas आणि करंदा जांभळं.
अच्छा, करंदे जांभळे. हे बघा, तर नक्की येत आहे तर bhandupमध्ये राहताय तुम्ही, काकींकडनं नक्की करंदे आणि जांभळे घेऊया. आणि त्याचबरोबर नमस्कार मित्रांनो, मी vedang pawar Devgadcha Raja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आता व्लॉग डेली सिरीजचं म्हणजे डेली व्लॉग आपण सुरुवात केलेलीच आहे. तर त्याच निमित्त आज मी एक स्पेशल व्लॉग बनवला आहे, कारण की आज आहे वीस जून आणि उद्या आहे एकवीस जून. एकवीस जून म्हटलं तर दोन हजार चोवीसचा वटपौर्णिमेचा दिवस. आणि त्याच निमित्त आज मी जाणार आहे आपलं bhandup एक्सप्लोअर करण्यासाठी, कारण बरेच कोकणी जी माणसं आहेत, कोकणी kokankar आहेत, ते आपल्या bhandupमध्ये आपल्या झाडावरचे fanas घेऊन दाखल झालेले आहेत वटपौर्णिमेच्या उत्सव निमित्तच. तर त्याच निमित्त मी आज जाणार आहे एक्सप्लोअर करण्यासाठी की कोणत्या गावातून fanas आलेत आणि कोणते कोणते kokankar आपल्या bhandupमध्ये आज दाखल झालेत, त्यांचीच तुम्हाला ओळख आणि थोडक्यात एक मुलाखत घेण्यासाठी मी आज जाणार आहे. तर, तर मग नक्की हा व्लॉग तुम्ही एंडपर्यंत एन्जॉय करा आणि व्लॉग आपले आवडत असेल तर कमेंट पण करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल आपला bhandup म्हणजे मिनी कोकण आहे आणि भरपूर kokankar ह्या ठिकाणी राहत असल्यामुळे आपले भरपूर कोकणी जी रहिवासी आहेत, कोकणी स्थायिक लोक आहेत, ते आपापले झाडावरचे fanas घेऊन मोठ्या संख्येने, म्हणजे एक एक माणूस कमीत कमी सातशे ते आठशे fanas घेऊन तीन चार दिवस आधीपासूनच आपल्या bhandupमध्ये दाखल होत असतो आपापल्या गाड्यांमधनं, आणि भरपूर असे मोठमोठे fanas घेऊन येत असतात ते आपापल्या गाड्यांमधनं. तर तेच तुम्हाला आज दाखवणार आहे की वटपौर्णिमेसाठी किती kokankar येतात आतुरतेने आपल्या bhandupमध्ये आपला व्यवसाय चालवण्यासाठी. तर तेच आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एन्जॉय करायला भेटणार आहे. एकदम शॉर्ट आणि स्वीट व्हिडिओ असणार आहे एक, आणि मुलाखत पण भेट बघायला मिळणार आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या गाववाले किती जण भे-, भेटतात आता बघूच आपण, देवगडवाले कोण भेटतं की नाही. तर चला मग आता मी निघतोय, दुपारचा टायमिंग आहे, साडेचार वाजलेत. तर मग जास्त गर्दी पण नको, कारण मग नंतर शूट करायला भेटणार नाही आणि आपल्याला त्या व्यावसायिकांसोबत जास्त काय बोलायला भेटणार नाही. सो जरा लवकरच निघतो, म्हणजे कसं आपल्याला बोलायला पण मिळेल. तर चला मग आता जाऊया. आता गाडो नाक्याला मी जिथे जाणार आहे तिथे भरपूर असं म्हणजे लालाशेठ एक कंपाऊंड आहे, भरपूर सारे fanas विक्रेते उभे असतात, म्हणजे fanas आपापले घेऊन, कारण तिथे कोकणातून गाड्या आल्या की तिथेच माल उतरवला जातो सर्व दरवर्षी, किंवा कोकण नगरला. तर bhandupमधले हे दोन स्पॉट तर सर्वांनाच माहिती असतील, खूप फेमस स्पॉट आहेत. तर मग तिथेच आपण आज जाणार आहोत आणि बघू मग किती kokankar भेटतात आपल्याला आज. चला तर या मित्रांनो, आपण पहिला गाडो नाक्यापासून सुरुवात करूया. नमस्कार दादा, कोणत्या गावचा तुम्ही?
कुडाळ.
नाव काय तुमचं?
प्रवीण सावंत.
तर मित्रांनो bhandupमध्ये येत आहे आणि bhandupमध्ये आपली अख्खी कोकणी माणसं राहत असतात, तुम्हाला तर माहिती आहे.
हो,
आणि उद्या जसं की एकवीस जून आहे आपल्या वटपौर्णिमेचा दिवस आणि त्यामुळे bhandupमध्ये भरपूर अशी गर्दी, अलोट अशी ग-, प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते. सगळेच कोकणी माणसं आपली फण-, फणस घेऊन आलेले आहेत विकण्यासाठी bhandupमध्ये. आणि इथे गिऱ्हाईक पण सगळे हॅप्पी कस्टमर्स दिसतात आपल्याला दुपारच्या टायमिंगला. तर काय सांगा दादा, कोणत्या गावातून आलात तुम्ही?
आम्ही कुडाळ तालुक्यातून घावनळे गावामधून आलो आहे. आम्ही दरवर्षी या ठिकाणी येतो, कारण इथे ऐंशी टक्के मराठी लोक राहतात आपल्या कोकणातील.
बरोबर,
त्यामुळे आम्हाला आणि वर्षातून एकदा हा सण येतो, त्यामुळे फणस मोठ्या प्रमाणात bhandupमध्ये सप्लाय होतात.
विकला जातो. हो बरोबर.
हो, त्यामुळे आम्ही हे आता सातशे फणस आणलेले होते, आता एक थोडेसे राहिलेले आहेत, अजून गिराईक आहे आणि संपणार.
अच्छा, आणि सर्व फणस कापे आहेत की बरके आहेत?
सर्व फणस कापे आहेत, बरके आणलेले राहत नाहीत, त्यामुळे आपण सर्व आपल्या इथल्या माणसांना कापे फणसच देतो.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुमचा व्यवसाय आहे बरोबर? हा एक प्रमाणे वै-, व्यवसाय.
हो, व्यवसाय आहे. हो,
मग तुम्ही इथे मुंबईमध्ये स्थायिक असतात की गावी असतात?
आम्ही गावी स्थायिक असतो, पण मुंबईला आमचं येणं जाणं असतं भरपूर.
अच्छा ओके. मग फणस सोबत अजून ही दे कोकणात, कोकणातले आहेत म्हणजे अजून पण?
फणसासोबत अजून अननस एक प्रकार येतो, अननस म्हणून, ते पण घेतात या ठिकाणी.
अच्छा, अननस. हां. अच्छा ओके.
वडाची पानं लागतात, ती पण सप्लाय केली जाते. आणि या ठिकाणी पूर्ण म्हणजे ज्या वस्तू वटपौर्णिमेला लागतात त्या पण कोकणामधून बऱ्याच या ठिकाणी येतात bhandupला.
हो ओके. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा शेअर करा आपले सबस्क्रायबरसोबत.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी अकरा झिरो पाच, प्रवीण सावंत, घावनळे, kudal.
ओके. आणि दरवर्षी किती दिवस आधी तुम्ही bhandupमध्ये येऊन हा धंदा सुरू करत असतात?
दरवर्षी आम्ही वटपौर्णिमेच्या अगोदर एक चार दिवस येतोय गाडी घेऊन इथे, आणि आमचे फणस इथे लालाशेठ कंपाऊंड आहे त्या ठिकाणी उतरतो.
अच्छा ओके ओके, ठीक आहे. धन्यवाद दादा, खूप छान माहिती दिली तुम्ही.
आभारी, thank you.
चालेल. तर हे बघा इथे फणस खरेदी करता करता आपलेच गाववाले काका भेटलेत. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
नमस्कार, सत्यवान बगाट.
हा, गाव कोणतं तुमचं काका?
आमचा devgad.
आणि इथे फणस घ्यायला आलात का आता?
हो, फणस घ्यायला आलो.
कुठे राहता, bhandupमध्येच राहता?
हो, bhandupमध्ये.
अच्छा, devgadमध्ये कोणतं गाव?
किल्ला, devgad किल्ला.
अच्छा, devgad किल्ला. आणि आमचं शिरगाव. तर ब-, खूप छान वाटलं भेटून काका, धन्यवाद.
हां,
आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला devgadcha raja ह्याच यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल, नक्की बघा.
Thank you.
आणि हे बघा दादाचे फणस वगैरे तुम्हाला दाखवून देतो. हे बघा मस्त मोठे मोठे फणस आहेत.
आणि अजून या ठिकाणी कुडाळ तालुक्यातूनच नव्हे, देवगडमधून पण येतात, वैभववाडीवरून पण येतात, कणकवलीवरून, असे सिंधुदुर्ग पूर्ण जिल्ह्यातून इथे फणस आणला जातो आणि मोठ्या प्रमाणात विक्री पण होते सर्व.
अच्छा अच्छा अच्छा, खूप छान वाटलं दादा भेटून आणि माहिती पण खूप छान दिलीस. आणि फणस तर तुझे एकदम मोठे मोठे साईज बघून भारी वाटतंय.
Thank you, thank you, thank you.
तर मित्रांनो bhandupमध्ये येत आहे तर लालाशेठ कंपाऊंडमध्ये फणस घ्यायला एकदा नक्की व्हिजिट करा, कारण खूप भारी क्वालिटीचे फणस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. पूर्ण आता दादाने जसं सांगितलं पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून या ठिकाणी फणस उतरवले जातात. आणि हे बघा लाईनच लागते अशी फणसाची. आणि bhandupमध्ये एवढं कोण युट्यूबर्स असे बनवत नाही, स्पेशली मी फर्स्ट ब्लॉग बनवतोय वटपौर्णिमेसाठी. आणि हे बघा खूप सुंदर अशी fanas दिसतात आपल्याला या ठिकाणी. नमस्कार काका, तुमचं गाव कोणतं?
येता बांबडे, तालुका kudal, जिल्हा सिंधुदुर्ग.
कुठून आलात तुम्ही? परत बोला.
तालुका kudal, जिल्हा सिंधुदुर्ग. वेता बांबाडे.
अच्छा, ओके. नाव काय काका तुमचं?
रवींद्र नारायण बांबडेकर.
किती दिवस आधी आलात fanas घेऊन?
आम्ही कालच आलो दुपारी.
अच्छा, आणि किती fanas आणले? गिऱ्हाईक बघा, गिऱ्हाईक.
एक गिऱ्हाईक fanas आणले नाही बोला तर पस्ते तीनशे प तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास fanas घेऊन आलात. आणि फणसाची साईजच खूप भारी वाटते.
हो,
फणसासोबत अजून कोणता व्यवसाय करता तुम्ही गावात?
जांभूळ धंदा, रिक्षा ऑटो धंदा आहे.
जांभूळ धंदा, ओके. ऑटो पण आहे तुमची? बरोबर. माझे पप्पा पण ऑटोवालेच आहेत, ऑटो ड्रायव्हर आहेत. आणि आपला हा व्हिडिओ devgadcha raja यूट्यूब चॅनलवरती नक्की बघा.
हो, चालेल चालेल,
संध्याकाळी मी हा व्हिडिओ पोस्ट करणार आहे.
Okay, thank you.
आणि खूप छान वाटलं आपल्या कोकणी माणसांसोबत भेटून, बोलून, गप्पा मारून. तर धन्यवाद.
पण ते कसं माहीत आहे, धंदा पण चांगला आहे, पण हे म्हणजे त्रास पण भरपूर आहेत.
हो बरोबर, त्रास तर होणारच, खूप त्रास असतो काढणे.
हो, ते आणणे काढणे किंवा खर्च असेल तो काही, म्हणजे आपल्या कुठे बा- बाहेरचे लोक घेतात, त्याच्यामुळे रेट पण वाढवले सगळे.
हो, तरी अंदाजे काप्या फणसाची आपल्या प्राइस किती आहे? मोठा, सर्वात मोठा fanas बघायला गेलं तर
मोठात म्हणजे आपण पाचशेपर्यंत असतो, पण तरी अं, ते लोक कमी जास्त मागतात ना, काय करायचं.
पाचशेपर्यंत.
हो.
आणि जर छोटा fanas बघायचा असेल तर स्टार्टिंग कुठपासून आणि एंड पर कुठपर्यंत होत होते?
छोटा छोटा पा अडीचशे, दोनशे, दीडशे असं असतो.
अच्छा, अडीचशे दोनशे असा पाचशेपर्यंत.
हां, पाचशे. आणि ते मग आपण कमी रेट करतात ना, समोरचे पण रेट कमी करून आहे असं.
हो बरोबर बरोबर. तर खूप छान वाटलं. आणि bhandup कसं वाटतं एकदा तुम्हाला परत?
बरं आहे bhandup कोकण.
मस्त ना?
हां, ओके बा.
bhandup एक मिनी कोकण सुद्धा ओळखलं जातं आपल्या कोकणी माणसांसाठी.
हो, ओके ओके, ठीक. आपली गावची लोक, माणसं, मालवणी लोक सगळं भेटले.
गावची माणसं बरोबर सगळे भेटले जातात. बरोबर. धन्यवाद काका, खूप छान वाटलं भेटून. तर मित्रांनो, फणसाची रांगच रांग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या बाजूला पण काका टेम्पो आणलेला आहे बघा काकांनी. नमस्कार काका, नाव काय तुमचं काका?
दिलीप कापसे,
निलेश कापसे. ओके, गाव कोणतं?
राजापूर,
अच्छा, राजापूरला कुठे?
कोदिवली.
अच्छा, ओके. आणि fanas खूपच छान आणले तुम्ही, टेम्पो भरून आणलेत. किती दिवस आधी आलात तुम्ही वटपौर्णिमेच्या तयारीनुसार? म्हणजे दोन दिवस आधी आलात.
दोन दिवस
आणि तरी किती fanas आणले अंदाजे?
अंदाजे दोन अडीचशे.
सर्व कापे आहेत?
नाही, अर्धे कापे अर्धे रसाळे.
बरके पण आणले? अच्छा, ओके. खूप छान वाटलं काका bhandupमध्ये भेटून तुम्हाला. खूप खूप शुभेच्छा आणि वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि फणसाची स्टार्टिंग प्राइस किती आपल्या काप्या फणसाची?
शंभर.
शंभर. आणि रसाची?
रसाळी पण पन्नास शंभर.
पन्नास शंभर. ओके. आणि सर्वात मोठा fanas बघायला गेलो तर किती आहे?
मोठे पण संपले बहुतेक आता.
संपले. अच्छा, काकांचे मोठे fanas बघा बहुतेक संपले जातात, छोटेच उरले आहेत. तर येत आहे तर लवकर या. आणि काकांचा कॉन्टॅक्ट नंबर काका शेअर करतील तुम्हाला.
दीडशे रुपये बाकी.
अच्छा, हे बघा दीडशे रुपयाला एवढा एवढा फ-, fanas भेटून जाईल तुम्हाला. काका तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा शेअर करा आपल्या यूट्यूब सबस्क्रायबरसाठी.
Nine double two four two eight
Nine double two four two eight nine five four six.
nine five four six.
तर पुढच्या वर्षी येत आहे तर काकांना आधीच कॉन्टॅक्ट करून ठेवा आणि आपापले fanas बुक करून ठेवा. काका नक्की घेऊन येतील ना काका? ओके, धन्यवाद. खूप छान वाटलं भेटून.
मित्रांनो, थोडं पुढे आलोय आणि इथे आपले एक काकी दिसत आहेत, ते पण आपल्याच गावचे आहेत. काकी नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
शिवडाव.
नाव काय तुमचं काकी?
अनिता अशोक सदडेकर.
अच्छा, आणि काकी तुम्ही कोणतं गाव बोलवतात आता, माहेर तुमचं कोणतं?
नांदगाव.
अच्छा, नांदगाव, म्हणजे आपल्या devgadमध्ये नांदगाव टिटा, बरोबर ना? हो. आणि काकी तुम्ही काय धंदा लावला आज, कोणता कोणता आहे?
fanas आणि करंदा जांभळं.
अच्छा, करंद जांभळे. बघा, तर नक्की येत आहे तर bhandupमध्ये राहताय तुम्ही, काकींकडनं नक्की करंदे आणि जांभळे घेऊया आणि त्याचबरोबर fanas देखील घ्या. धन्यवाद काकी, खूप छान वाटलं भेटून. आणि आपल्या ब्लॉग devgadcha raja यूट्यूब चॅनलवरती नक्की बघा, संध्याकाळी मी ब्लॉग पोस्ट करतो.
Thank thank.
मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवण्याच्या मागचा हेतू एकच आहे, आपण सर्वांनी आपल्या कोकणी आणि मालवणी माणसाच्या मेहनतीला दाद द्यावी, ह्याकरिता आजचा ब्लॉग मी आज शूट केलेला आहे स्पेशली. तर मित्रांनो, इथे ह्या ठिकाणी तुम्हाला जे कोकणी बांधव fanas विकताना दिसत आहेत, तर हे फक्त fanas आणले आणि विकले असं नाही आहे, पण ह्याच्या पाठची जी मेहनत आहे ती मेहनत आपण प्रत्येक व्यक्तीने समजून घेतली पाहिजे आणि आपल्या कोकणी बांधवाच्या मेहनतीची कदर केली पाहिजे. तर ह्याचसाठी आजचा ब्लॉग मी शूट केलेला आहे. तर मित्रांनो, fanas हे आणला आणि विकला हेच नसतं, पण ज्या फणसासाठी जी मेहनत असते झाडावर चढण्यापासून किंवा कोण कोण लोकं झाडावर चढण्यासाठी मजूर लावतात, त्या मजुरांना देखील पैसे द्यावे लागतात. त्याचबरोबर एवढ्या लांबून ते टेम्पोमध्ये भरून पाचशे किलोमीटरचा प्रवास करून मुंबई गाठतात आणि त्याच मुंबईमध्ये नंतर ते तीन ते चार दिवस पूर्ण पावसात भिजून एवढी मेहनत करून ते आपले fanas विकत असतात. तर तुम्ही मालवणी माणसाच्या मेहनतीची कदर करा आणि आपल्या मालवणी बांधवांकडनं कृपया करून असं बार्गेनिंग करू नका, जेणेकरून त्यांना असं काही नुकसान वगैरे होईल त्यांचं. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या भाऊबंधांना त्यांची रोजीरोटी कमवण्यासाठी खूप चांगला असा प्रतिसाद द्याल अशी मी पूर्ण आपल्या भांडुपकरांकडनं अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, तुम्ही इथे तोतापुरी आंबेसुद्धा पाहू शकता आणि या आंब्यांवरनंच एक लक्षात आलं, आम्ही लहान असताना आम्ही सर्वच छोटी मुलं मालवणी अस मालवणी घरातून बिलॉंग करत असल्यामुळे आमच्या घरी सगळं आणाय आणलं जायचं. आमची मम्मी सर्व पाच फळं वगैरे घेऊन यायची, पण हौस एवढी आम्हाला की आम्ही वडाच्या झाडाखाली, आपल्या नवजीवन शाळेजवळ वडाचं झाड आहे, भांडुपकरांना माहिती असेल, तर नवजीवन शाळेजवळ आम्ही त्या वडाच्या झाडाखाली बसून राहायचो आणि बायका कधी पूजा करतात आणि जातात की तसं आम्हाला ती वेगवेगळी फळं आम्हाला चाखायला भेटतील असे आम्ही सर्वच मित्र, जसे की माझे माझाच छोटा सक्का भाऊ साईश पवार, करण काराने माझा मित्र खास, आणि असे बरेच मित्र माझे सगळे आम्ही तिथे वाट बघत असायचो की कधी बायका पूजा करतात आणि बाजूला होतात का आम्ही लगेच मग त्या पानावर तुटून पडायचो सर्व. तर मित्रांनो, ती बालपणाची एक वेगळीच मजा होती. तर मित्रांनो, तुम्ही हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, आपल्या कोकणी माणसांसोबत बोलणं कसं वाटलं हे पण कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हा ब्लॉग बघितला असेल आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर
Like, share, comment. Bye.
आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. तर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.